महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या वर्धापन दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या सहासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी ध्वजारोहण झालं. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश निराळी, उपजिल्हाधिकारी महसूल संतोष कुमार देशमुख, उपजिल्हाधिकारी रोहयो अंजली मरोड, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तंबाखू मुक्तीची शपथ दिली. प्रारंभी ध्वजारोहण, नंतर राष्ट्रगीत आणि राज्यगीत गायन झालं.
कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. सोलापूरचे सर्व नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच कामगार दिवसच्या पण हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.